लोहारा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपन्न. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात सा- साजरी करण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. शिवाजी शहाजी भोसले, जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. छत्रपती शिवाजी महाराज म्हणून प्रसिद्ध हे एक भारतीय राजे आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. विजापूरच्या ढासळत्या आदिलशाहीमधून शिवरायांनी स्वतःचे स्वतंत्र राज्य निर्माण करून मराठा साम्राज्याची स्थापना केली. राष्ट्राला परकीय आणि आक्रमक सत्तेपासून मुक्त करून संपूर्ण भारतात सार्वभौमिक स्वतंत्र राज्य बनवण्याचा प्रयत्न स्वतंत्रतेचे एकमेव पुजारी वीर प्रवर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं. अशा वीर छत्रपती शिवाजी राष्ट्रीयताचे जिवंत प्रतीक होते. त्यांनी गरीब जनतेसाठी अनेक योजना आपल्या कारकिर्दीत ठळकपणे राबवल्या. असे अनेक सामाजिक उपक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी कामं केले. जय शिवाजी जय भवानी या जयघोषानं दुमदुमली लोहारा नगरी. मोरे मित्र मंडळ यांच्या वतीनं चहा व पाण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात उपस्थित म्हणून सार्वजनिक मित्र मंडळ व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल ढोले यांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बंदोबस्त करताना उपस्थित म्हणून ठाणेदार गोपाल ढोले, उपनिरीक्षक कायंदे, उपनिरीक्षक मुढे, बीट जमादार राजूभाऊ बचे, कवळ कवळकार मेजर, मुळे major, traffic police Bais major, Imran Khan major, Nemade major, सर्व होमगार्ड उपस्थित होते. अजय शिंगाडे, संदीप ढेले, घनश्याम बकाल, गजानन मालटे, अमोल पाडे, शिवदास वाघ, कुणाल इंदोरा, शिवा शोयरेसे, मंगेश घावट, नितेश ठाकूर, दिलीप धामोळे, इष्णू वावरे, सामाजिक कार्यकर्ते रुपेश ठाकूर व गावातील नागरिक उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्रासाठी न्यूज प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.